गुड मॉर्निंग, सुप्रभात प्रियानो. आज आपल्याला मनासाठी वचन आहे मत्तयाचा 5वा अध्याय 23 ते 24 वचन. यास्तव तू आपले दान अर्पण्यास वेदीजवळ आणीत असता आपल्या भावाच्या मनात आपल्या विरुद्ध काय आहे असे तुला स्मरण झाले तर तेथेच वेदीपुढे आपलं दान तसेच ठेव आणि निघून जा. प्रथम आपल्या भावाबरोबर समेट कर. आमच्या सर्व समर्थ परमेश्वराला आपल्या अर्पणापेक्षा आपले समर्पण अतिशय महत्त्वाचे आहे. आजच्या आपल्या मनाच्या शास्त्रभागात प्रभू येशू ख्रिस्त शिष्यांना त्याचे महत्त्व विदित करीत आहे. थोडक्यात ख्रिस्ताला हे सांगायचे आहे, जसा मी पवित्र आहे तसे तुम्ही पवित्र असा. अपवित्र आणि अविश्वासू लोकांच्या दानांची देवाला गरज नाही. माझ्या एका पाळक मित्राने सांगितलेली त्यांच्या जीवनात घडलेली गोष्ट माझ्यासाठी मोलाची ठरली. शास्त्राभ्यास शाळेत शिकत असताना मी सायकलमध्ये हवा भरण्यासाठी शेजारच्या मित्राकडून पंप आणला, पण हवा भरताना तो माझ्याकडून तुटला. त्या मित्राला ह्याबाबत काही न सांगता तो त्याच्या घरात चुपचाप तसाच नेऊन ठेवला. शास्त्राभ्यासाचा गृहपाठ करीत असताना माझे मन अपराधीपणाच्या भावनेने अस्वस्थ होते. त्याला त्याबाबत सांगून नवा पंप द्यावा असे मला सारखे वाटत होते. देवाच्या ह्या वाणीच्या विरुद्ध माझी विचार करण्याची पद्धत मात्र वेगळी होती. 2 दिवस असेच गेले. एक दिवस मी बिलला पायी बाजारात जाताना पाहिले, तेव्हा मी अधिक बेचैन झालो. सायंकाळी पत्नीला थोडक्या शिष्यवृत्तीच्या पैशातून काही पैसे पंप विकत घेण्यासाठी मागितले. तो शुक्रवारचा दिवस असल्यामुळे सायंकाळी नवीन पंप घरात आणून ठेवला व दुसऱ्या दिवशी तो त्यास देण्याचा निश्चय केला. पैसे नसल्यामुळे शनिवारी बाजारात जाण्याचा प्रश्नच नव्हता. शनिवारी सकाळच्या उपासनेच्या भक्तीत पाळक साहेबांनी आजच्या आपल्या मनाच्या वचनावर उपदेश केला.
साक्ष देण्याच्या समयात त्यांनी सभासदांना साक्षीचे निमंत्रण केले. मी नकळत साक्ष देण्यासाठी समोर गेलो आणि देवासमोर माझी चूक कबूल केली व सर्वांसमक्ष बिलची क्षमा मागितली. बिल देखील समोर येऊन माझ्या गळ्यात पडून रडला आणि तो माझ्या अशा वागण्यामुळे यापुढे माझ्यासोबत संबंध ठेवणार नव्हता असे त्याने सर्वांसमक्ष सांगितले व क्षमा देखील मागितली. त्या शनिवारच्या उपासना सर्वांसाठी आशीर्वादाची ठरली. घरी जरी मी बाजारात आणू शकलो नाही तर दोन सहविद्यार्थ्यांनी आम्हा दोघांना त्या शनिवारी जेवणासाठी त्यांच्या घरी बोलवले. लहान घटना आयुष्यात फार मोठा सिद्धांत आचरणात ठेवण्यास शिकवते आणि आयुष्य प्रभावित करते. हाबिलाचा वध केल्यावर कायनाच्या अर्पणाचा स्वीकार परमेश्वराने केला नाही. हा देवाचा नियम आहे. मनात बंधूविषयी द्वेष असताना, इतरांविषयी हेवा मत्सर असताना तुम्ही किती मोठे दान परमेश्वराला देत असाल तर ते तो स्वीकारतोच असे नाही. अनेक वेळा आपण आपल्या मनातील बंधुद्वेष तसाच ठेवून मोठे अर्पणे देवाला देण्याचा प्रयत्न करीत असतो. प्रभूला हे मान्य होईल का असा साधा विचार देखील आपल्या मनात येत नाही. हे सर्व समर्था ख्रिस्ता, तू आज मला एक महत्त्वाचा सिद्धांत शिकवला. तुला काय हवे असते ते मला आज कळले. शुद्ध हृदय तुला आवडते यासाठी तुझा आभारी आहे. येशूच्या नावात प्रार्थना केली म्हणून तो ऐक. आमेन.